श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनच्या नूतन पदाधिकारी निवड. सोलापूर शहरातील श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनच्या सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षासाठी नवीन पदाधिकारी निवड करण्यासाठी वार्षिक सर्वसाधारण बैठक एम I D C येथे आयोजित करण्यात आली. या बैठकीसाठी समाज बांधव श्री शशिकांत नादरगी यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. फाउंडेशनचे सल्लागार श्री शंकर भटगिरी, श्री नागेश टंगसाळ, श्री श्रीनिवास बंदगी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व फाउंडेशनचे माजी अध्यक्ष श्री हनुमंतू मिट्टा व सतीश कुणी यांच्या उपस्थितीमध्ये नवीन पदाधिकारी निवडीबाबत सर्व सभासदसोबत चर्चा करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने युवक समाज बांधव उपस्थित होते. नूतन पदाधिकारी खालीलप्रमाणे: प्रेसिडेंट श्री सुनील दुळम, अध्यक्ष श्री लखन रुमांडला, सचिव श्री चंद्रशेखर कनकी, उपाध्यक्ष श्री श्रीकांत चिकनी, श्री रविराज नागेल्ली, श्री अनिल मादगुंडी, श्री रमेश मंताटी, श्री शिवराज दुळम, श्री नरसिंग मंता, श्री नितेश दुळम, श्री लक्ष्मीकांत दुळम, श्री शिवशंकर पोगुल, श्री श्रीनिवास कामूर्ती, श्री आनंद मड्डी, श्री नरसिंग मंता. कार्याध्यक्ष श्री चंदू बंदगी, श्री त्र्यंबकेश्वर टंगसाळ, श्री बाबू मंता, श्री विलास मंता, श्री व्यंकटेश मिट्टा, श्री अनिल कामूर्ती, श्री बालाजी द्यावरकोंडा, श्री प्रशांत आरकेल, श्री अंबादास मंताटी, श्री अंबादास संकन. नूतन सदस्य श्री नागनाथ सानी, श्री सत्यनारायण दोड्डी, श्री किरण मिट्टा, श्री बालराज बुगडी, श्री अंबादास मंताटी, श्री अनिल कामूर्ती, श्री नागनाथ सानी, श्री शिवशंकर पोगुल, श्री सत्यनारायण गडगी, श्री संतोष पगड्याल, श्री समर्थ बंदगी, श्री मदन बंदगी, श्री तेजस कामूर्ती, श्री योगेश नादरगी, श्री दत्तात्रय कनकी. प्रेसिडेंट श्री सुनील दुळम व नूतन अध्यक्ष श्री लखन रुमांडला यांचा सत्कार श्री शशिकांत नादरगी व शंकर भटगिरी यांच्या शुभ हस्ते पुष्पहार घालून करण्यात आला. तसेच नवीन पदाधिकारी यांचा सत्कार अध्यक्ष श्री लखन रुमांडला यांनी केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सल्लागार श्री श्रीनिवास बंदगी यांनी केले. श्री शशिकांत नादरगी व शंकर भटगिरी यांनी मनोगत व्यक्त केले. शेवटी आभार प्रदर्शन श्री हनुमंतू मिट्टा यांनी मानले.